भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षातील तृतीयेला हरितालिकेचे व्रत उपवास केला जातो. तर यंदा मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी हरतालिकेचे पूजन होणार आहे. या व्रताची देवता भगवान शिव आणि माता पार्वती आहेत. तर हरतालिकेच्या दिवशी घरातील स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, घरातील साफसफाई करून स्वच्छ स्नान करावे. या दिवशी तुम्ही केस पण धुवू शकता. त्यानंतर स्वच्छ किंवा नवीन वस्त्र घालायचं आहे. यावेळी तुम्ही साजशृंगार पण करू शकता. त्यानंतर आपली घरातील रोजची देवपूजा करून मग आपण ही पूजा करू शकतो. देवासमोर जर जागा असेल तर तुम्ही तिथे देखील पाट मांडून ही पूजा करू शकता किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक पाट मांडावा, त्याभोवती सुंदर रांगोळी काढावी आणि त्यानंतर सर्वात आधी आपण त्या पाटावरती वाळूचा महादेव बनवणार आहोत. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी स्त्रियांनी स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर आपण ही पूजा करायची आहे. ही वाळू आपल्याला पूजेसाठी वापरायची आहे म्हणून ती स्वच्छ धुवून घ्यावी, नाहीतर मग वाहत्या पाण्यातील वाळू असेल तर अतिउत्तम. या वाळूच्या साहाय्याने आपल्याला महादेवाची पिंड बनवायची आहे. अनेक जणांना असं वाटतं की आपल्या घरामध्ये महादेवाची पिंड आहे तर मग त्या महादेवाच्या पिंडीची पूजा करू शकतो का? पण नाही. हरतालिकेच्या पूजेसाठी वाळूची पिंड बनवून त्याची पूजा करण्याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला वाळूचाच महादेव बनवून त्याची पूजा करायची आहे.